हाय, हॅलो, नमस्कार. मी दर्शना तांबोळी. Rajshri Marathi मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. कलाकारांच्या घरचा गणपती बाप्पा आपण बघतोय आणि आत्ता मी आली आहे बांदेकर कुटुंबामध्ये आणि फार सुंदर गणपती बाप्पा विराजमान झालाय. माझ्यासोबत आदेश सर आणि सुचित्रा मॅम आहेत. खूप स्वागत Rajshri Marathi मध्ये. बरं, सुंदर दिसताय. खूप दिवसांनी मी दोघांना एकत्र भेटली बाप्पाच्या निमित्ताने. कसे आहात?
अरे मस्त, बाप्पा आला म्हटल्यावरती काय आपण खुशच ना सगळे.
अगदी, येस. सर, कसे आहात?
खूप छान, मस्त.
दौरे कसे चालू आहेत?
दौरे तर सुरूच असणार, त्याच्याचमुळे तोच आशीर्वाद देतो, ऊर्जा देतो, त्यामुळे दौरे करायची शक्ती येते. त्यामुळे लोकांना आनंद देण्यासाठी आपण कायम बाहेर असतो, त्यामुळे खूप छान सुरू आहे.
आणि पहिल्यांदा आली आहे मी या घरी बाप्पाच्या निमित्तानं आणि खरं तर सर जसं म्हणाले की संपूर्ण बांदेकर कुटुंबाचा हा बाप्पा आहे. सगळेजण मला दिसताय तिथे किती धमाल चालली आहे. कधीपासून तयारी असते आणि किती एक्साइटमेंट असते संपूर्ण कुटुंब?
कसं असतं की आता ते म्हणजे आमचा मोठा भाऊ महेश, अवधूतभाई, हे सगळे त्याच्यात असे एक महिनाभरापासून सगळं नियोजनात लागलेले असतात. आणि मी जसं म्हणतो की जगभर सगळ्या वहिन्यांना मी भेटतो, पण सुचित्रा आणि त्याचबरोबर माझ्या वहिन्या यासुद्धा अशा कंबर म्हणजे म्हणतात ना पदर खोचून सज्ज असतात बाप्पाच्या स्वागतासाठी. आणि आमची काकी सुरेखा काकी ती अलिबागवरून इथे येते आणि ती सगळ्यांवरती लक्ष ठेवून सगळ्या गोष्टी बरोबर होत आहेत ना हे बघत असते. तर मला असं वाटतं की ही आणि प्रिया काकी पण, तर ते आता कसं आहे की हे सगळेजण येतात.
त्याच्याचबरोबर प्रिया काकी पण. हा,
आधीची पिढी त्यांनी आम्हाला शिकवलं, आमच्या पिढीकडनं आता पुढची पिढी शिकते आणि त्यामुळे बाप्पाचा उत्सव त्याच जल्लोषात उत्साहात साजरा होत असतो.
किती वर्ष झाले असतील साधारण?
कित्येक असं म्हणायला पाहिजे, पिढ्यानपिढ्या ना, 4 पिढ्या तर झाल्या.
हो,
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्याकडे पहिल्या दिवशी बाप्पाला पुरणाचे मोदक असतात, 9 प्रकारच्या भाज्या असतात.
अच्छा, अरे वा.
हो. आणि प्रत्येक म्हणजे सोहम संकल्प म्हणजे सोहम सोहमचे कझिन्स ऑल हे प्रत्येकजण 1000 दुर्वा बाप्पाला वाहतो. ओम गम गणपतये नमः म्हणून एक एक दुर्वा वाहतात, जी 1000 दुर्वा. आज पहिल्या सोहमच्या चुलत बहिणीने पहिल्या दुर्वा वाहिलेल्या आहेत त्या 1000 दुर्वा. असं रोज एक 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 मुलगा दुर्वा वाहतो, 1000 दुर्वा.
प्रत्येक जण इतकं कामामध्ये बिझी असतं, पण हे जसे दिवस असतात ना, वेळ काढून इथे येत असतं. बाप्पासाठीच एक एक्साइटमेंट असते, राईट? इतकी सुंदर मूर्ती आहे, इतकी छान सजवली आहे. ह्याच्यामध्ये कोणाकोणाचं सिलेक्शन प्रोसेस असते किंवा काय, म्हणजे ते फॅमिली ग्रुप असतात ना, आपण पाठवतो की कसं आहे काय आहे, तुमच्या बाबतीत काय घडतं?
कॅमेरा जरा फिरवता आला ना तर फिरवा ह्यांच्यावरती.
तर तिकडे फिरवा, ते बघा, ते बघा, हे बघा.
हे बघा, ही दोन माणसं जी आहेत ते पूर्ण सिलेक्शन काय असणार कसं, आणि त्या मला वाटतं हे आपण वहिन्या पण आदेशच्या आतमध्ये असतील, तर तो कुठला शेला असेल कुठला असेल, दागिने तर आमचे आता फिक्स आहेत ते,
हां,
आधीपासून. हां.
हां ते सगळे. पण बाकी सगळं सजावट पण हे आता करून घेतलेली आहे. पण कुठली फुलं काय, काल पण रात्रीपर्यंत वेगळी फुलं होती, आज सकाळी आल्यावर वेगळी फुलं दिसली.
हां.
वेगळी फुलं दिसली.
अच्छा.
हा म्हणजे हे नाही आवडलं, नाही नाही हे बदलायला पाहिजे. अट्टाहास असतो बाप्पाच्या बाबतीत की त्याचं काही कमी होता कामा.
झाला नाही पाहिजे. एक्झॅक्टली. पण आधी सर, तुम्ही कुठल्या ड्युटीवर असता या दिवसांमध्ये?
मी या ड्युटीवरती असतो की
नाही, आम्हाला त्रास देणे, आम्हाला काय बरं चण्याच्या डाळीच्या आमटीत चण्याची डाळ कशी नाही,
कटाची
नाही. हां.
हा हे सतत दाखवून देणे. जेवायला बसल्यावरती खूप वेळ टाइमपास करत राहणे, जेणेकरून पुढच्या बायका राहिल्या, अरे बापरे आता आदेश किती बोलणार आहे, असं करून आम्हाला असं इतकं भूक
बरं, आल्यापासून तू बघतेस मी किती कमी बोलतोय आणि हीच बोलते. तर त्यामुळे आमच्याकडे कसं असतं की ज्या वेळेला या वहिन्या जेवण करतात, आजच्या दिवशी किती भाज्या असतात सुचित्रा?
9.
9 भाज्या असतात. त्या 9 भाज्या नेमक्या कशा झाल्या आहेत याच्याबद्दल त्याचं परीक्षण कोणीतरी नीट केलं पाहिजे. तर त्यांनाही आणि बाप्पालाही समाधान मिळतं, केलेलीलाही वाटतं की अरे वा मी छान केलं आहे, हो की नाही. आणि त्यामुळे त्या सगळ्या आतल्या ज्या माझ्या माऊली आहेत त्या प्रेशरमध्ये असतात. आणि अजून मी ते जेवलेलो नसल्यामुळे ना आज त्यांचं बऱ्यापैकी काम वेगाने सोपं झालं आहे
हा सोपं झालंय आता, बाकीच्यांचं जेवण झालंय, 4 वाजले तरी जेवण बांदेकरांचं झालं नाहीये, त्यामुळे एक्सपर्ट कमेंट्स नाही मिळालेत त्यांना
झालंय.
अजून.
अजून.
पण सुचित्राताई, लग्न झालं होतं तेव्हा लग्नानंतरचं पहिलंच वर्ष गणपतीचं स्पेशल असतं. या निमित्ताने कोणती त्या वर्षाची आठवण लक्षात येते?
अरे अगदीच अगदीच आम्ही वाडोसला गेलो होतो गणपतीसाठी आणि तेव्हा आदेशने सांगितलं होतं मी तुला इतका फर्स्ट क्लास बसमधनं घेऊन जाणार आहे, आणि ती फर्स्ट क्लास बस ही मध्ये पंक्चर झाली, ती गळत पण होती अशा ह्याच्यात. आणि जेव्हा आम्ही त्या गावात गेलो वाडोसला, आणि त्याच्यानंतर तो जो थकवा होता तो पूर्ण गेला. इतकं सुंदर छोटंसं घर आणि एवढी माणसं आणि वेलकमिंग. म्हणजे तू ना आत्ता तू जसं म्हणालीस की मी पहिल्यांदा इथे आली आहे म्हणून, पण तुला फील होऊ शकतो की ते welcome जे असतं ना बांदेकर family, that is another level. So ती आहे. आणि त्याच्यामुळे नदीवरती विसर्जन बाप्पाचं वगैरे अशी गंमत गंमत.
आणि तुला माहिती आहे त्यावेळेला बाप्पाचं गावी, आणि तुला सांगतो त्यावेळेला कसं होतं की एकतर आम्ही बालपणी जेव्हा गावी जायचो वाडोसला तेव्हा STचं बुकिंग करून जायचो, म्हणजे आपत्कालीन जाण्याचा रस्ता याच्यातून सुद्धा आम्हाला टाकलेले आहेत पाठीमागून, कारण गर्दी असायची ना कोकणात जायची.
अच्छा, गर्दी जायला. हो, कोकणात जायला.
आणि सुचित्राला लग्नानंतर घेऊन जायचं म्हणून त्यातल्या त्यात AC गाडी, AC बंद
ती त्याचा AC चालत नव्हता आणि जिथे आम्ही बसलो होतो तिथेच ती गळत होती.
गळत होती, म्हणून मी प्रायव्हेट बसमधून घेऊन गेलो होतो तिला.
त्याच्यापेक्षा एसटीच बरी होती खरं.
पण एक लक्षात ठेव, जर तो मी तसा प्रवास केला नसता तर आज 34 वर्ष झाली लग्नाला, तिच्या तो लक्षात राहिला असता का सांग?
एक्झॅक्टली, आजही आठवतोय तो. सो निर्माते सोहम बांदेकर यांची एंट्री झाली आहे या मुलाखतीत. स्वागत Rajshri मराठीमध्ये. सोहम, कसा आहेस? जेवला आहेस? मोदक छान होते का?
नाही, मी आज साफसफाई करत होतो. बाहेर चुकीची इन्फॉर्मेशन आली आहे. मी माझ्या निर्मात्यांबरोबर इथे दरवर्षी आमचं असं होतं की आम्ही आधी जेवायला बसतो, मग ह्या नंतर ज्या आम्हाला वाढतात सगळ्या काक्या आणि त्या जेवायला बसतात. हां, आणि मग आम्ही if possible जेवढं जमेल तेवढं त्यांना एक मोदक तरी आणायचा प्रयत्न करतो. सो आज छान लंच झाला आहे आणि साधारण मी जरा डाएट पाळत असतो, पण ते साधारण इथे माझे काका बाबा हे एक गोड खारी एक जरा म्हणून काहीही कॉम्बिनेशन होतं. मी मगाशी दहीवडा आणि कॉफी प्यायलेलो आहे. सो ते सगळं होतं, बट हीच गंमत आहे या गणेशोत्सवाची की सगळं छान वाटतं, सगळं गोड वाटतं आणि आरती सगळ्या सगळ्या गोष्टी एकदम मजेतच होतात.
पण सोहमला कोणती ड्युटी असते गणेशोत्सवामध्ये घरात?
काही नाही खरं तर हो, मी टाळ
आरतीमध्ये.
ते होतं, कोरस साधारण आम्हाला द्यावा लागतो, कारण तर ती एक गंमत असते.
आवाज जोरात लावून.
आणि साधारण एक गोष्ट एका म्हणजे एक ठराविक जागा आहे त्या एका वस्तूची, ती सोडून दुसरीकडे कुठे गेली तर त्याला दोन जबाबदारी आहेत, मी आणि माझा लहान भाऊ. तर इथे काही गोष्ट ठेवलेली आहे ती दुसरीकडे असेल तर ती चला बऱ्याच तिकडे. सो एवढंच आहे, बाकी अशी काही ड्युटीज नसतात. सगळेच एवढे ओपन आहेत, सगळे एवढेच काय बोलतात एकमेकांच्या कलेने सगळं घेत असतात की आम्हाला पण ती एक मजा वाटते की कधी कधी आम्ही पण जरा कधी काका सांगतो की जरा सकाळची पूजा तुम्ही करा, मग तेव्हा होणारी जी गंमत, पण ते एवढे सगळे आम्हाला सांभाळून घेतात की मग मज्जाच येते.
आणि तुला एक गंमत दाखवतो आत्ता, जर नीट बघितलं ना आत्ताच, ते बघ, ते दोन सख्खे भाऊ तिथे बसलेत. हां, ते ते बघ, ते बघ, ते माझे वडील आहेत 92 वर्षाचे आणि त्यांचा तो लहान भाऊ आहे.
आपण फिरवूया कॅमेरा. हा,
ओके, गप्पा मारतायत.
ते मस्त गप्पा मारतात.
हां, ही पुढची पिढी बघ, हे दोन भाऊ बघ, हां, हे दोघे आता इकडे बसलेले आहेत. ही म्हणजे ही आमची पिढी, ही तिसरी, आत गेलीस ना की चौथी पिढी.
झोपला असेल कोणतरी, वाट बघत असेल कधी आपण जेवायला बसायचंय.
आणि ना सगळ्यात महत्त्वाचं, बांदेकर कुटुंबाची सगळ्यात मोठी ताकद की कम्युनिकेशनचा कुठलाच गॅप नाही. आणि म्हणून आम्ही वर्षांनी भेटलो तरी काल भेटल्यासारखे भेटतो. आणि म्हणूनच बाप्पा हा वर्षभर आमच्याबरोबर असतो आणि ती ऊर्जा, तो आनंद घेऊन आम्ही कायम आनंद देत फिरत असतो.
येस, आणि कलेची विद्येची देवता म्हणतो आपण गणपती बाप्पाला. खरं तर वर्षभर आपण जितकं काम करत असतो कुठेतरी त्याचा आशीर्वाद आपला प्रत्येकावर असतो. आज जर मी तुम्हाला विचारलं की कोणत्या तरी एका गोष्टीसाठी तुम्हाला बाप्पाला यावर्षी thank you म्हणायला आवडेल, तर ते काय असेल? सो कशासाठी thank you?
ऑपॉर्च्युनिटीसाठी, कारण स्टार प्रवाहाच्या माध्यमातून आम्हाला दोन छान सिरियल्स करायची ऑपॉर्च्युनिटी मिळाली, ह्यासाठी मी thank you म्हणेन. नवीन दिवसेंदिवस तुम्हाला स्वतःला प्रूव्ह करायचा एक ऑप्शन मिळतो, त्याची एक ऑपॉर्च्युनिटीसाठी बाप्पाला thank you. तुम्हाला रोज वेगळं वागता येतं, रोज बेटर वागता येतं, रोज काहीतरी वेगळं करता येतं. ही ऑपॉर्च्युनिटी रोज बाप्पा आपल्याला देणं, रोज म्हणजे रोजची सकाळ बाप्पा आपल्याला ती देणं, ती पण खरं तर खूप महत्त्वाची आहे. सो त्या ऑपॉर्च्युनिटीसाठी मी बाप्पाला thank you म्हणेन.
सर, कशासाठी thank you?
मी त्याला thank you अशासाठी म्हणेन की दरवर्षी बाप्पा म्हणजे मला जी काही माझ्या आयुष्यातली प्रगती झाली, मला उत्तम कुटुंब मिळालं, मला उत्तम सुचित्रासारखी बायको, सोहमसारखा मुलगा, माझी भावंड, माझे वडील, हे संपूर्ण कुटुंब मला मिळालं. हे देण्यासाठी तर मला thank you म्हणायचंच आहे त्याला. पण त्या बाप्पाकडनं ना एक गोष्ट मी दरवर्षी शिकत राहिलो की कायम तू जर त्याच्याकडे बघशील ना तर त्याची उंची ही आमच्यापेक्षा वर असते. आणि कायम मला वर्षभर बाप्पा अशी एक शक्ती देत असतो की या वर्षीपेक्षा पुढच्या वर्षी मी काय चांगलं केलं हे बाप्पाला सांगायचे. आणि ते मला त्याला सांगायचं आहे ह्याची मला वर्षभर जाणीव असते. आणि त्यामुळे वर्षभर माझ्याकडनं तसंच कार्य होत असतं की बाप्पा पुढच्या वर्षी येईल ना तेव्हा मला त्याच्या डोळ्यात डोळे घालून बोलता आलं पाहिजे.
खरंय. मी तर thank you यासाठी म्हणेन की सोहम आता या मालिका विश्वात ॲज अ प्रोड्युसर म्हणून आहे, त्याची प्रगती बघताना मी त्याला thank you म्हणेन. Aadesh home minister करतोय, जो प्रवास त्याचा आता काही काळासाठी थांबणार आहे, त्याला अजून काहीतरी वेगळी अपॉर्च्युनिटी बाप्पा नक्की देईल याची मला खात्री आहे, त्याच्यासाठी मी त्याला thank you म्हणेन. आणि मी कमी फिल्म करणारी बाई, जिच्या 2 सुपर डुपर हिट फिल्म झालेल्या आहेत,
Absolutely, त्याच्यासाठी ते तर बनतच ना बाप्पाला.
सो त्याच्यासाठी मी बाप्पाला खूप thank you म्हणेन की एखादी गोष्ट आपण अतिशय मनापासून करतो आणि त्याचा आशीर्वाद मिळतो असं मला वाटतं.
खरंय. खूप मस्त. पण thank you so much, तुम्ही वेळ दिला, इतक्या छान गप्पा मारल्या आणि या निमित्ताने बाप्पाचं दर्शन घेता आलं. एकदा बोलूया गणपती बाप्पा
मोरया.
मोरया
आणि त्यामुळे इतक्या वर्षांनी का होईना दर्शनाला आली.
Thank you so much.
Ganpati Bappa Mangalmurti, उंदीर मामा की जय.
Morya Morya, जय.